राज्यातील एस टी महामंडळाची आर्थिक स्थिती दिवसेंदिवस बिघडत चालली आहे. सध्या एस टी महामंडळाला सहाशे चाळीस कोटी रुपयांचा तोटा सहन करावा लागतोय. शिवाय प्रशासनाकडून एस टी कर्मचाऱ्यांवर अन्याय केला जातोय. या विरोधात दहा मार्च पासून मुंबईतील आझाद मैदानावर समाजवादी पार्टीच्या वतीनं आंदोलन केलं जाईल, अशी माहिती प्रदेश महासचिव शिवाजीराव परुळेकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
एस टी प्रवाशांसाठी अनेक सवलती दिल्या जात आहेत. महिलांना तिकीट दरात पन्नास टक्के सवलत आहे, तर पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास मिळतो. विविध सवलतींमुळे एस टी महामंडळ आर्थिक तोट्यात आलंय. पंचवीस जानेवारीपासून तिकीट दरात वाढ करूनही एस टी महामंडळाची आर्थिक स्थिती सुधारलेली नाही. त्यामुळे दहा मार्चपासून मुंबईतील आझाद मैदानावर समाजवादी पार्टीच्या वतीनं आंदोलन केलं जाईल, असं शिवाजीराव परुळेकर यांनी सांगितलं. एस टी कर्मचाऱ्यांच्या प्रॉव्हिडंट फंडाची दोन हजार कोटी रुपयांची रक्कम गेल्या दहा वर्षांपासून थकली आहे, तर वैद्यकीय बिलांची एक कोटी सत्तावीस लाख रुपये रक्कम थकीत आहे. त्याचा एस टी कर्मचाऱ्यांना फटका बसत आहे, असं परुळेकर यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला मधुकर पाटील, रवी जाधव उपस्थित होते.